बदलापूर घटनेतील आरोपीला भर चौकात फाशी द्यायला पाहिजे होती. यातून देशभरात शिवरायांच्या काळातील न्याय महाराष्ट्रात अजूनही दिला जातो हा संदेश दिला गेला असता. मात्र घडलेला प्रकार ही काही वेब सिरीज नाही, हा महाराष्ट्र आहे. हा देश बंदुकीवर नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतो. सरकारने जे काम करावे ते संविधानाच्या चौकटीत राहून करावे. कोण बोललं असेल असं? ओळखा बरं. नाही आलं का लक्षात अजून? ठीक आहे, आम्ही सांगतो. हे विचार आहेत सुप्रिया सुळे यांचे. मध्यंतरी कोणीतरी devendra fadanvis यांचा हातात बंदूक असलेला एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला. त्याच फोटोचा हवाला देत सुप्रिया सुळे यांनी एक पत्रकार परिषद घेऊन टाकली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सुप्रिया सुळे असं बोलल्या की जर devendra fadanvis गोळ्या चालवणार असतील तर त्यांनी गोळ्या चालवाव्या, मात्र आम्ही गोळ्या चालवणार नाही. तुम्ही गोळ्या चालवायला लागले की आम्ही संविधान घेऊन तुमच्या समोर उभे राहू. अहो सुप्रिया सुळे, थोडा विचार करा. devendra fadanvis सारखा माणूस हातामध्ये बंदूक घेऊन फोटो सेशन करून ते फोटो वाटत फिरेल का? त्यांच्या एखाद्या चाहत्याने किंवा शक्यता अशी सुद्धा आहे की तुमच्या I T सेलच्याच एखाद्या विघ्नसंतोषीने, तुमच्याच I T सेलच्या एखाद्या तुमच्या पाठीराख्याने, समर्थकाने devendra fadanvis यांचा तो तसा फोटो एडिट करून सोशल मीडियावर टाकला नसेल, हे कशावरून? असंही असू शकतं ना की तुमच्यापैकीच कोणीतरी एक जण असेल ज्याने मुद्दाम होऊन devendra fadanvis यांची बदनामी करायची म्हणून तो तसा फोटो एडिट केला आणि सोशल मीडियावर टाकला आणि तो नेमका तुमच्याच हाताला कसा लागला आणि तोच फोटो दाखवून तुम्ही पत्रकार परिषद घेऊ लागल्या. बरं, सुप्रिया सुळे या स्वतः जे बोलतात ना ते स्वतःच्या बोलण्यामध्ये स्वतःच फसून जातात. कशा त्या आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत मित्रांनो. मात्र मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती तुम्हाला करणार आहोत. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवर नुकताच आपट्याची सोनेरी कथा हा सुंदर असा आपट्याची झाडं, आपट्याचं पान आणि दसऱ्याला होणारी सोन्याची लूट यांवरचा शास्त्रीय, पौराणिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून सखोल माहिती असलेला एक सुंदर असा व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा. आपला धर्म आणि आपले शास्त्र यांची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ती आपल्या पुढच्या पिढीला देणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. तेव्हा हिंदू प्रपंचच्या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा शेअर करा. अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, सुप्रिया सुळे यांचं हे विधान तुम्ही जरा काळजीपूर्वक नीट ऐकलं का? पुन्हा एकदा सांगतो, सुप्रिया सुळे नेमकं काय म्हणत आहेत तर बदलापूर घटनेतील आरोपी अक्षय शिंदे याला भर चौकात फाशी द्यायला हवी होती. बघा बरं का, काय म्हणणं आहे सुप्रिया सुळे यांचं. बदलापूर घटनेतील आरोपीला म्हणजे त्या अक्षय शिंदेला भर चौकात फाशी द्यायला पाहिजे होती. म्हणजे यातून देशभरामध्ये शिवरायांच्या काळातील न्याय अजूनही महाराष्ट्रात दिला जातो असा संदेश दिला गेला असता, बरोबर आहे. आता सुप्रिया सुळे यांनी एकदा तरी असं दाखवून द्यावं शिवप्रसंग एखादा की छत्रपती शिवाजी महाराजांनी एखाद्याला भर चौकामध्ये फाशी दिलेली आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एकीकडे सुप्रिया सुळे असं म्हणतात की त्या आरोपीला भर चौकात फाशी द्यायला पाहिजे होती, दुसरीकडे सुप्रिया सुळे संविधानाच्या बाता करतात. सुप्रिया सुळे यांना संविधान काय आहे ते माहीत आहे का? दंड संविधान म्हणजे काय ते माहीत आहे का? दंड संविधानामध्ये अशी तरतूद आहे का की एखाद्या आरोपीला भर चौकामध्ये फाशी दिली जाऊ शकते? सुप्रिया सुळे ज्या धर्माचा प्रचार प्रसार करतात किंवा ज्या धर्मासाठी आटापिटा करतात त्या धर्मामध्ये शरीयतमध्ये आहे भर चौकामध्ये फाशी देणं. तालिबान, अफगाणिस्तान इकडे हे प्रकार सर्रास सुरू असतात, लिबियामध्ये, सिरियामध्ये, गाझामध्ये. सुप्रिया सुळेंना आपल्या देशाचा गाझा करायचा आहे, लिबिया करायचा आहे, सिरिया करायचा आहे, अफगाणिस्तान तालिबान करायचा आहे त्यांना आपल्या देशाचा. नेमकं म्हणणं काय आहे सुप्रिया सुळे यांचं? भर चौकात फाशी देणं हे संविधानामध्ये कुठे लिहिलेलं आहे हे सुप्रिया सुळे यांनी एकदा नीट समजावून सांगावं. म्हणजे सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे का की जर कोर्टाने त्याला फाशीची शिक्षा दिली असती तर त्याची फाशी तुरुंगामध्ये न होता भर चौकात व्हायला पाहिजे होती? तर सुप्रिया सुळे यांनी या देशातलं एक तरी उदाहरण आजवरचं दाखवून द्यावं की न्यायालयाने एखाद्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा दिलेली आहे आणि ती फाशीची शिक्षा त्याला भर चौकामध्ये देण्यात आलेली आहे, म्हणजे भर चौकात फाशी, अशी एक तरी घटना संविधानानुसार भारतामध्ये घडलेली आहे, आपल्या देशामध्ये घडलेली आहे. हे संसद रत्न पुरस्कार विकत घेणाऱ्या सुप्रिया सुळे यांनी सप्रमाण सिद्ध करून दाखवावं. आणि सुप्रिया सुळे यांच्या म्हणण्यानुसार जर भर चौकामध्ये फाशी दिली जाऊ शकत होती किंवा अजूनही दिली जाऊ शकते तर मग कसाबला कशामुळे बरं तुरुंगामध्येच फाशी देण्यात आलं होतं? कसाबला द्यायची असती ना भर चौकामध्ये फाशी, तेव्हा तुम्ही का आरडाओरडा केला नाही? तेव्हा तुम्ही का आटापिटा केला नाही? बदलापूर घटनेवरून सुप्रिया सुळे यांचा जो आरडाओरडा सुरू आहे असाच आरडाओरडा उरणची जेव्हा घटना घडली तेव्हा सुप्रिया सुळेंनी काहीच केला नाही, कधीच केला नाही. पश्चिम बंगालमध्ये जी घटना घडली त्यावर सुप्रिया सुळे गप्प बसल्या होत्या. त्यांनी एक स्टेटमेंट असं केलं की ममता बॅनर्जी ह्या खूप संवेदनशील नेत्या आहेत आणि त्या ह्या घटनेचा संवेदनशीलपणेच आढावा घेतील. मग काय, eknath shinde, devendra fadanvis, तुमचे बंधू अजितदादा पवार यांच्या संवेदना मेल्या आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे का? आणि जर यांच्या संवेदना मेल्या आहेत तर तुमच्या संवेदना तरी कुठे जागृत आहेत? पालघरच्या साधूंची जेव्हा मॉब लिंचिंग करून हत्या करण्यात आली तेव्हा सुप्रिया सुळे यांच्या संवेदना कुठे गायब झाल्या होत्या? दिशा सलियान हिला मारून टाकण्यात आलेलं होतं तेव्हा सुप्रिया सुळे यांच्या संवेदना कुठे गायब झाल्या होत्या? सुप्रिया सुळे या स्वतः एक स्त्री आहेत, आई आहेत, बहीण आहेत, मात्र तरीही इतरांच्या लेकीबाळींसोबत अशा अप्रिय आणि निर्घृण घटना घडतात तेव्हा सुप्रिया सुळे यांच्या संवेदना नेमक्या कुठे गायब होतात? सुप्रिया सुळे असं म्हणतात की जर भर चौकात फाशी दिली गेली असती तर हा शिवरायांच्या महाराष्ट्राचा न्याय आहे असा संदेश सगळ्या जगामध्ये गेला असता. आतापर्यंत आठवा मित्रांनो, यांनी जेव्हा जेव्हा भाषण केलेलं आहे तेव्हा तेव्हा सुप्रिया सुळे असो किंवा त्यांचे पिताश्री शरद पवार असोत, भाषण करत असताना भाषणाची सुरुवात यांनी नेहमीच शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र अशीच केलेली आहे. यांनी कधीही शिवरायांचा महाराष्ट्र, शिवप्रभूंचा महाराष्ट्र अशी सुरुवात कधीच केलेली नाही. यांची जीभ झडते का शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायला? शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे असं म्हणायला, असं ठणकावून सांगायला यांची जीभ झडते का? आणि मग जेव्हा यांना शाहू फुले आंबेडकर इतकंच बोलायचं आहे तर मग इतर वेळी दाखले देत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे घेतात तरी कशाला? स्वतःच्या पक्षाचं चिन्ह अनावरण करण्यासाठी यांना चाळीस वर्षानंतर रायगड आठवलेला आहे. या चाळीस वर्षामध्ये हा माणूस कधीतरी एकदा छत्रपती शिवरायांच्या एखाद्या गडकिल्ल्यावर गेला का? यांनी बघितलं का तिथे किती अतिक्रमण झालेलं आहे? ते अतिक्रमण हटवण्यासाठी सुप्रिया सुळे किंवा शरद पवार यांनी कधीतरी आयुष्यात प्रयत्न केलेले आहेत का? बरं, हे जेव्हा स्वतःच्या पक्षाच्या चिन्हाचं अनावरण करण्यासाठी रायगडावर गेले होते तेव्हा तरी यांनी समाधीचं दर्शन घेतलं का? अजिबातच नाही. यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा वापर फक्त आणि फक्त आपल्या स्वार्थाच्या राजकारणासाठी करायचा आहे. अगदी कोमटरावांप्रमाणेच कोमटराव सुद्धा भाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे दाखले देतात. अहो दाखलेच काय, ते तर स्वतःला छत्रपतीच समजतात. कधी कधी आपण स्वतःच छत्रपती आहोत अशा आविर्भावामध्ये येऊन माझे मावळे, स्वाभिमानाचा चुडा, खंजीर, कोथळा, अफजल खानाची फौज, दिल्लीश्वर, काय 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 बोलायला लागतात. यांना असं वाटतं की हे छत्रपती आहेत. अहो छत्रपतींची तुलनेचं सोडा, त्यांचं नाव घेण्याची तरी तुमची पात्रता आहे का? काहीही झालं की हे लोक लगेच छत्रपती शिवाजी महाराज यांचा दाखला द्यायला सुरुवात करतात. मात्र शरद पवार यांनीच पोसलेली एक संघटना आहे जिचं नाव आहे संभाजी ब्रिगेड. मध्यंतरी शिवाजी या नावावरून याच लोकांनी खूप मोठं रान पेटवलं होतं की नुसतं शिवाजी म्हणायचं नाही, छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचं. मग आमचा एक छोटासा प्रश्न आहे पवार साहेब, एका प्रश्नाचं उत्तर द्याच आता. सुप्रिया सुळे तुम्ही सुद्धा ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही जी संघटना पोसलेली आहे जिचं नाव आहे संभाजी ब्रिगेड, तिचं संभाजी महाराजांचं नाव संभाजी असं एकेरी का घेतलं जातं? छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती संभाजी महाराज म्हणायला या लोकांची जीभ का झडते? तुम्हाला त्यामध्ये लाज वाटते का? तुम्हाला कमीपणा वाटतो का? मग तुम्ही छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं नाव का उच्चारू शकत नाही? येऊन जाऊन सतत संभाजी ब्रिगेड असं एकेरी का उच्चारलं जातं? मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये दोन बिड्या विकल्या जात होत्या. एका बिडीचं नाव होतं शिवाजी बिडी, एकाचं नाव होतं संभाजी बिडी. शिवप्रेमींनी आंदोलन केलं, उठाव केला आणि या दोन्ही बिडी महाराष्ट्रातून हद्दपार करून टाकल्या. आता या नावाच्या बिड्या महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला दिसणार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं एकेरी नाव असलेली कुठलीही गोष्ट इथं टिकली नाहीच पाहिजे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव एकेरी घेऊन संभाजी ब्रिगेड ही जी sharad pawar यांनी पोसलेली संघटना आहे ना, यांचं डोकं सुद्धा एकदा ठिकाणावर आणावंच लागणार आहे. छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं जोपर्यंत हे लोक स्वतःहून म्हणत नाहीत तोपर्यंत आम्ही ह्या संघटनेला मानणारच नाही. राहिला मुद्दा सुप्रिया सुळे यांचा, तर सुप्रिया सुळे यांनी जे नुकतंच विधान केलेलं आहे त्यावरून त्या किती महाज्ञानी आहेत हे कळून चुकलेलं आहे. सुप्रिया सुळे जेव्हा जे काही बोलतात ते सगळं सोशल मीडियावर आपोआपच येतं. मग त्यांचे व्हिडिओज असोत, त्यांचे बाईट्स असोत किंवा त्यांनी केलेली विधानं असोत, ही विधानं अनेक जण आपल्या सोशल मीडिया हँडल्सवर टाकतच असतात. मात्र सुप्रिया सुळे यांचं असं काही विधान आलं की त्या सोशल मीडियावर लोक व्यक्त सुद्धा होतात, कमेंट्स पण करतात. सुप्रिया सुळे यांना एक विनंती आहे, जर कधी तुम्हाला वेळ भेटला, आम्हाला माहिती आहे तुमचं शेड्यूल खूप व्यस्त असतं, तुम्ही खूपच बिझी असता, मात्र ह्या व्यस्त वेळातून थोडा वेळ बाजूला काढा आणि तुमच्या विधानांवर, व्हिडिओजवर खाली सर्वसामान्य लोक जे कमेंट करतात ना, त्या कमेंट्स वाचायला एकदा सुरुवात करा. सुळे, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न अनेकांना असा पडलेला आहे की सुप्रिया सुळे सासरी नांदायला कधी जाणार आहेत? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सुप्रिया सुळे या प्रश्नाचं उत्तर देतील का? आता सुप्रिया सुळे यांनी सासरी नांदायला जावं की नाही हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तरी सुद्धा अनेकांना कुतूहल आहे, अनेकांना या बाबतीमध्ये जाणून घेण्याची इच्छा आहे. सुप्रिया सुळे या गोष्टीचा कधीतरी खुलासा करतील याची आपण अपेक्षा करूया. सुप्रिया सुळे आणि त्यांच्या सोबतचे चेले चपाटे सध्या जे काही बेतालपणे बोलत आहेत त्यांची ही सगळी धडपड आणि मरमर ही केवळ पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणूनच होत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजना सोबतच शेतकऱ्यांसाठीच्या योजना, तरुणांसाठी स्टार्टअप्सच्या योजना, शिवाय मराठ्यांना दहा टक्क्यांचं मिळालेलं आरक्षण, सारथी योजना, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अशा अनेक गोष्टी महायुती सरकारने गेल्या अडीच वर्षांमध्ये केलेल्या आहेत. खूप विकास कामं झालेली आहेत. महाराष्ट्रामध्ये त्र्याऐंशी लाख कोटींची नवी गुंतवणूक आलेली आहे. विचार करा किती मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती सुरू होणार आहे. याच सगळ्या गोष्टींचा पोटशूळ या लोकांना होतोय आणि म्हणून ही लोक महायुतीबद्दल, देवेंद्र फडणवीसांबद्दल स्पेशली आडवं तिडवं बोलत आहेत आणि खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र यांच्या खोट्या नरेटिव्हला यंदा विधानसभेला अजिबातच भीक घालू नका मित्रांनो. सुप्रिया सुळे यांना अक्षय शिंदेचा इतका कणवळा का आलेला आहे? अक्षय शिंदे याने वय वर्ष तीन चार असलेल्या लहान चिमुरड्यांसोबत गैरकृत्य केलेलं आहे, घाणेरडं कृत्य केलेलं आहे. हे बोलताना सुद्धा संताप अनावर होतो. सुप्रिया सुळे यांना एक प्रश्न विचारावासा वाटतो की अक्षय शिंदे याची बाजू घेऊन तुम्ही जे काही बोलत आहात सध्या, यावरून असं समजायचं का की तुमचा अक्षय शिंदे याच्या कृत्याला पाठिंबा होता, तुमचं ह्या गोष्टीला समर्थन आहे?
सुळे, तुम्ही सुद्धा एका मुलीची आई आहात, कोणाची तरी बहीण आहात, तुम्ही स्वतः सुद्धा एक स्त्री आहात. तेव्हा आपण बोलत असताना किमान आपलं स्त्री दाक्षिण्य तरी जपा, इतकीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुम्हाला ताई म्हणणं तर आम्ही केव्हाच सोडून दिलेलं आहे. मेहबूब शेख सारख्या बलात्काऱ्यासोबत उभे राहून तुम्ही फोटो काढता, ते तुमच्या सोशल मीडिया हँडलवर शेअर करता कौतुकाने, यातूनच दिसून येतं की तुम्हाला महिलांबद्दल किती सहानुभूती आहे, महिलांचा सन्मान आणि महिलांचं रक्षण या बाबतीत तुम्ही किती दक्ष आहात हे या एका घटनेतूनच सिद्ध होतं. त्यामुळेच आम्ही तुम्हाला ताई म्हणणं सोडून दिलेलं आहे. तुम्ही फक्त आणि फक्त आमच्या नजरेमध्ये एक महिला खासदार आहात, महिला आहात, त्यामुळे तुमच्याबद्दल बोलत असताना आम्हाला शब्दांची मर्यादा जपावी लागते आणि ती आम्ही कायमच जपणार आहोत, कारण आमच्या आईवडिलांनी आमच्यावर प्रभू श्री रामांच्या संस्कारांचे आदर्श घालून दिलेले आहेत. त्यामुळे संजय राऊतांसारखी आमची जीभ कधीच घसरणार नाही. मात्र चुकीला चूक आणि अयोग्याला अयोग्य म्हणणं आम्ही कधीच सोडणारही नाही. मित्रांनो, पुन्हा पुन्हा सांगतो, महाभकास आघाडी जर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या उरावर बसली तर हे महाराष्ट्राला इतकं लुटून खातील की आपली पुढची पूर्ण पिढी बर्बाद होऊन जाईल. तेव्हा मित्रांनो, मतदान करताना खरंच विचार करा, ह्या लुटारूंना पुन्हा सत्तेमध्ये येऊ देऊ नका. तुम्ही मात्र भरपूर लूट करा आपट्याच्या पानांची. येणाऱ्या विजयादशमीला आपल्या मित्रपरिवाराला आपट्याच्या पानाचं सोनं भरभरून द्या. मित्रांनो, आपट्याच्या पानाचं सोनं का द्यावं, सोनं का लुटावं त्या दिवशी, यावरचा पौराणिक, वैज्ञानिक आणि शास्त्रीय माहिती देणारा सुंदर असा व्हिडिओ हिंदू प्रपंचच्या यूट्यूब चॅनलवरून नुकताच सादर करण्यात आलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. मित्रांनो, आपला धर्म आणि आपला शास्त्र यांबद्दलची सुयोग्य माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे, ती आपण पुढच्या पिढीला पोहोचवणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. तेव्हा हिंदू प्रपंचच्या या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. सुप्रिया सुळे, संविधान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ यांची सांगड घालण्याचा जो काही विचित्र प्रयत्न केलेला आहे त्याबद्दलही तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.